हॅलो.
हा.
नमस्कार सर, भाजप प्रदेश कार्यालयामधून निलेश वाघमारे बोलतोय.
हां, बोला ना.
हा नंबर छाया डिवरे मॅडमचा आहे ना, दिवार?
हो हो.
सर, तुमच्या कुटुंबामध्ये त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घरकुल मिळाला आहे का?
हो.
ठीक आहे. आपल्याला जाणून आनंद होईल सर की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आपल्यासारख्या आणखी 4 कोटी कुटुंबांना घरकुल मिळालेली आहे.
हां.
आणि सर, येणाऱ्या लोकसभा निवडणूकमध्ये तुमचा भाजप पक्षाला पाठिंबा राहील का?
नाही.
नाही राहणार का?
नाही सर.
ठीक आहे. काय सरकारकडून काय अपेक्षित कसं तुमच्या, जेणेकरून भाजपा पक्ष तुमचा विश्वास जिंकण्यास आणखी मेहनत करू शकते?
नाही सर, मी vanchitचा कार्यकर्ता आहे.
कशाचा सर?
vanchitbahujanaghadi.
Vanchit Bahujan Aghadi.
Yes.
विधानसभा कोणती आहे सर तुमची, मतदारसंघ?
नगर, अहमदनगर.
अहमदनगर.
यस.
ठीक ठीक आहे. धन्यवाद सर, आपल्या वेळ आणि माहिती दिल्याबद्दल.